चोपडा विधानसभा मतदारसंघात उद्या होणाऱ्या मतदानासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान केंद्रांवर नियुक्त केले गेलेल्या कर्मचाऱ्यांना आज मतदानाचं साहित्य वाटप करण्यात आलं. त्यांच्यासोबत कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न उद्भवू नयेत यासाठी तगडा पोलीस बंदोबस्तही लावण्यात आलाय. त्यात एक उपविभागीय पोलीस अधिकारी, तीन पोलीस निरीक्षक, पंधरा पोलीस उपनिरीक्षक, तीनशे नव्याण्णव सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस अंमलदार, दोनशे सदुसष्ट होमगार्ड, केंद्रीय राखीव दलाची एक तुकडी, राज्य राखीव दलाचे एक प्लाटून यांसह चोपडा शहर व ग्रामीण भागात ड्रोनच्या साह्यानं नजर ठेवण्यात येणार असल्याचं पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितलं.
पोलीस बंदोबस्त क- कसा लावण्यात आला आहे, किती अधिकारी, किती कर्मचारी आहे, याच्या संदर्भात सविस्तर.
वीस तारखेच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चोपडा मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडे आहे. अ, या संपूर्ण मतदारसंघामध्ये एक डी वाय एस पी, तीन पोलीस निरीक्षक, त्याच्यानंतर पंधरा पोलीस उपनिरीक्षक आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि जवळपास तीनशे नव्याण्णव पोलीस अ, अंमलदार आणि दोनशे सदुसष्ट होमगार्ड एवढा मोठा बंदोबस्त आपण या अ, मतदान प्रक्रियेसाठी लावलेला आहे. याशिवाय केंद्रीय राखीव पोलीस दलाची एक तुकडी गेल्या महिनाभरापासून आपल्या अ, चोपडा या ठिकाणी कार्यरत आहे. याशिवाय राज्य राखीव पोलीस दलाचं एक प्लाटून सुद्धा आपल्याकडे बंदोबस्तासाठी आलेलं आहे. जे काही संवेदनशील भाग आहेत त्या भागात पेट्रोलिंग करणे, रूट मार्च करणे, कोम्बिंग ऑपरेशन करणे, नाकाबंदी करणे ह्या आमच्या पोलीसच्या सर्व ॲक्टिव्हिटी गेल्या अ, आचारसंहिता लागल्यापासून सुरू आहेत आणि या दोन दिवसामध्ये या आम्ही अतिशय मोठ्या प्रमाणात आणखी करायची आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. याशिवाय अ, जे संवेदनशील ठिकाण आहेत चोपडा शहरातील असतील किंवा ग्रामीण भागातील असतील, आडावत वगैरे, धानोरा, यावल हद्दीतली काय आहेत, तर या ठिकाणी ड्रोन कॅमेराद्वारे आम्ही नजर ठेवली जाणार आहे. अ, कुठलाही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही. आम्हाला नागरिकांना आवाहन करायचे की जर कुठं काय असा गैरप्रकार होत असेल, आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल तर ताबडतोब अ, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा आम्हाला कुठल्याही माध्यमातून सूचना करू शकता. आमची टीम त्या ठिकाणी जाऊन लगेच कारवाई करेल.